विसरवाडी पोलीस ठाणे येथील पोलीस पथकाने दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दीड वाजेच्या सुमारास विसरवाडी नवापूर रस्त्यावरील शिवांश पेट्रोल पंपजवळ सापळा रचून कारवाई केली असता एका सफेद रंगाच्या Maruti Swift Dzire M H zero four G D four one three four मधील वाहन चालक पोलिसांना पाहून गाडी सोडून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. नमूद गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये सत्तेचाळीस हजार चाळीस रुपये किमतीचे देशी दारूचे चौदा बॉक्स मिळून आले. असा एकूण वाहनासह तीन लाख सत्तेचाळीस हजार चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदर घटनेबाबत विसरवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे नऊ दोन हजार चोवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट एकशे आठ अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. सदरची कारवाई श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार, आशित कांबळे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार भाग नंदुरबार यांच्या मार्गदर्शनानुसार विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, अनिल राठोड, लिनेश पाडवी, होमगार्ड प्रकाश गावित यांच्या पथकाने केली आहे.